नमस्कार मित्रांनो, आता सर्वांना आतुरता सेमीफायनलची. वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती आणि मथुरचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, एक मथुरप्रेमी आणि सर्जाप्रेमींना एक वाईटच म्हणावं लागेल, कारण की सेमीला अशा गाड्या लागल्यात. वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध मथुर 1001 अशी प्रेक्षणीय लढत सेमी क्रमांक 4मध्ये होणार आहे. तर तास ऐकून घेऊया. सेमी क्रमांक 4मध्ये तास 8वर वेगाचा शेवट सर्जा, सेमी क्रमांक 4 तास 9वर मथुर आणि पुष्पराजची गाडी पलताना दिसेल. म्हणजे साईड साईडला गाडी लागलेली आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि मथुरची ते सेमी क्रमांक 4मध्ये आपल्याला प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध मथुर 1001. खूप भारी वाटतंय. आज कोण होईल फॉर्च्युनर मैदानाचा मानकरी ते थोड्या वेळात कळेल. सर्जा आपल्याला वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक 51मध्ये पळून गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. मथुर पुष्पराज गट क्रमांक 45मध्ये पळून गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर आता सेमी क्रमांक 4मध्ये हे आमने सामने आलेले आहेत. आमने सामने म्हणजे वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध मथुर. सेमी क्रमांक 4 तास 8वर वेगाचा शेवट सर्जा, सेमी क्रमांक 4 तास 9वर मथुर पुष्पराज. बेस्ट ऑफ लक सेमीसाठी. धन्यवाद भावांनो.